सर्वांना जय जिजाऊ. दिवसभरामध्ये अनेक फोन अनाथ आश्रमाची माहिती विचारण्यासाठी किंवा अनाथ आश्रमातील स्थळांविषयी माहिती विचारणारे फोन आमच्याकडे येत असतात आणि त्या माध्यमातून आम्ही यापूर्वी काही व्हिडिओ या संदर्भातले बनवलेले आहेत. मात्र बऱ्याचदा असं होतं की त्या व्हिडिओ पूर्ण न पाहता केवळ त्याचं शीर्षक किंवा थंबनेल पाहून लगेच फोन उचलतात आणि कानाला लावतात आणि तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, तुमच्याकडे अनाथ आश्रमातील मुली किती आहेत, काय आहेत, आणि मग हे सातत्यानं आपल्याला सांगावं लागतं. आणि मग काय होतं बऱ्याचदा की मग आपण कुठेतरी एखाद्या फ्रॉड कॉलरवर किंवा एखाद्या फसवणूक करणाऱ्या तत्वाच्या जाळ्यात अडकतो आणि 5,000न, 7,000न, 10,000न, 50-50 हजारानं, 2-2 लाखानं सुद्धा लोक फसलेले आहेत. ही आपली सुद्धा फसवणूक होऊ नये. अनाथ आश्रमातील नेमक्या मुलींची संख्या किती, मुली किती, अनाथ आश्रमांची संख्या किती, त्याची नेमकी प्रक्रिया काय असते, याबाबत आपण सातत्यानं चर्चा करत असतो. मात्र ही चर्चा करत असताना या बाबतीत काही सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने, काही कम्युनिटी गाईडलाईनच्या हिशोबाने, काही कायदेशीरदृष्ट्या आणि काही सरकारच्या नियमानुसार याची माहिती सार्वजनिक करताना निश्चितच काही रेस्ट्रिक्शन्स येतात, काही बंधनं येतात आणि त्या गोष्टी पाळणं हे आवश्यक असतं. नाहीतर मग त्या गोष्टीचं उल्लंघन झालं म्हणून कुठेतरी मग उगाच एखाद्या वादाला किंवा एखाद्या कारवाईला सामोरं जावं लागतं. याचा अनुभव आम्हाला अनेक वेळा यापूर्वी आलेला आहे. तर असो, सध्याची जी काही उपलब्ध स्रोतानुसार महाराष्ट्रामध्ये जी काही अनाथ आश्रमांची जी काही संख्या आहे तर ती जवळपास 250च्या वर आहे, 267च्या आसपास आहे. मात्र या अनाथ आश्रमाकडे नेमक्या मुली किती किंवा त्यांचे जे काही कायदेशीर पालक आहेत तर हे पालक कोण आहेत याबाबतची माहिती अजून तरी कुठल्या अशा अधिकृत स्रोताकडे उपलब्ध नाही आहे. मात्र याबाबतची जी काही माहिती जर कुणाला मिळवायची असेल तर स्वतःच्या जिल्ह्यातली माहिती तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला व बालकल्याण विभाग असतो. त्या विभागामध्ये अशा जे काही बालसुधारगृह असतील किंवा जे काही असे गृह असतील तर या गृहांची सगळी नोंद असती. शासकीय स्तरावर त्याची नोंद झालेली असते, कारण सरकारकडून त्यांना अनुदान भेटत असतं. आणि मग ह्या अनाथ आश्रमामध्ये जी काही येणारी मुलं मुली असतात तर ती वेगवेगळ्या परिस्थितीनुसार आलेली असतात, वेगवेगळ्या कारणानं आलेली असतात. अनाथ हे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. बऱ्याचदा एखाद्या वेळेस अशी एखादी नैसर्गिक घटना घडते की त्या मुलाचे किंवा मुलीचे आई वडील किंवा पालक हे दोघेही अपघातामध्ये किंवा एखाद्या नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांनी गमावलेले असतात. काही जन्मताच अनाथ असतात आणि मग अशा पालनपोषणाची जबाबदारी ही अनाथ आश्रम जी काही आहेत तर ह्या स्वयंसेवी संस्था ह्या त्या स्वीकारत असतात. एक चांगलं सामाजिक उत्तरदायित्व म्हणून तिथे कार्य करत असतात. सरकारचाही त्याच्यासाठी पुढाकार असतो. बरीच काही अशी असतात की कायदेशीरदृष्ट्या किंवा न्यायालयाच्या निकालानुसार ती बालसुधारगृहामध्ये त्यांची रवानगी झालेली असते. मग साहजिकच त्यांचं पालकत्व हे सरकारकडे असतं. जे काही लहानपणापासून अनाथाश्रमात वाढत असतील तर त्याचं पालकत्व त्या अनाथाश्रमाच्या व्यवस्थापनाकडे असते. आणि मग 18 वर्षाची जोपर्यंत तो मुलगा मुलगी होत नाही तोपर्यंत एक पालक म्हणून त्यांच्या भविष्याचा निर्णय घेण्याचा अधिकार त्या व्यवस्थापन समितीला असतो किंवा त्या अनाथाश्रमाला असतो. याच्यामध्ये आता प्रत्येक अनाथाश्रमाचे बायलाज जे असतात किंवा नियम जे असतात ते त्यांच्या स्थानिक याच्यानुसार ते वेगळे वेगळे असू शकतात. बऱ्याचदा बरेच अनाथाश्रम आपली जी काही विवाहयोग्य मुलामुलींची जी काही विवाहाची प्रक्रिया असतात तर त्या प्रक्रिया आपापल्या पद्धतीनं राबवतात. मग त्याच्यामध्ये काही अर्ज मागवतात किंवा काही डायरेक्ट थेट भेट मागवतात. परंतु एक सर्वसामान्य कॉमनली जी काही अनाथाश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ह्या प्रक्रियेबाबत आम्ही जे काही अनाथाश्रमाचे पत्ते आणि फोन नंबर घेण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांच्यासोबत प्रत्यक्ष संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र सार्वजनिकदृष्ट्या कुणाचेही फोन नंबर प्रसिद्ध करता येत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला काय पर्याय उपलब्ध करता येईल तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कुणालाही या गोष्टीसाठी अनाथाश्रमाच्या नावानं पैसे देऊ नका, कारण पैशाची मागणी कुठेच होत नसते, त्याच्यात तुम्हाला फसवणुकीशिवाय काहीच पडणार नाही. दुसरा एक विषय असा आहे की जी काही अनाथ मुलगी जर एखाद्या अनाथाश्रमामध्ये असेल तर पहिल्यांदा आपण हा विचार केला पाहिजे की आपण एखाद्या जर अनाथ मुलीचा स्वीकार करतो एक मुलगी म्हणून किंवा सून म्हणून, तर ही एक अतिशय चांगली बाब आहे. खरं तर हे एक समाजानं त्या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे, त्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला पाहिजे. परंतु दुसऱ्या बाजूने आपण हाही विचार केला पाहिजे की आता आपल्याला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आपण एखादी अनाथाश्रमातली मुलगी आणू, मग तिला 4-6 महिने 12 महिने आपण नवरी म्हणून वागवलं आणि त्याच्यानंतर तिचं आपलं नाही पटायला आलं, भांडण व्हायला आलं की मग पुन्हा जैसे थे, तर असं हे चालत नसतं. त्या उद्देशानं जर तुम्ही हे करत असाल तर कृपया असा हा स्वार्थी आणि तुमचा मतलबीपणा डोक्यातून काढून टाका. पहिल्यांदा तर आपण हा विचार केला पाहिजे की एक समाज म्हणून समाजामध्ये राहत असताना तुमचं आमचं सगळ्यांचं एक कुठेतरी सामाजिक उत्तरदायित्व असतं, एक सामाजिक जाणीव तुमच्या आमच्यामध्ये रुजलेली असते आणि त्या सामाजिक जाणीवेतून आपण एकमेकांना मदत आणि सहकार्य केलं पाहिजे. मात्र ज्यावेळेस एखादी मुलगी किंवा मुलगा अनाथ होतो तर त्यावेळेस आपण त्याला समाजानं त्याला बेवारस सोडलं 18 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी, मग समाज त्याला स्वीकारत नव्हता म्हणून त्या अनाथाश्रमानं त्याचं पालनपोषण केलं, म्हणून आता लग्नासाठी आपल्याला मुली मिळत नाहीत म्हणून आपण ते स्वीकारतो, तर हा आपला शुद्ध स्वार्थीपणा आहे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याचदा आम्हाला अनाथाश्रमाच्या नावाने ज्यावेळेस फोन येतात तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी खोटं खोटं बोलतो की हो आहेत आमच्याकडे 2-3 मुली आहेत, एक 2.5 वर्षाची, एक 3.5 वर्षाची आहे, एक 5 वर्षाची आहे, तुम्हाला दत्तक घेण्यासाठी पाहिजे का? तर काही काही लोक अक्षरशः चिडून शिव्या घालतात, कारण आम्हाला लग्नासाठी पाहिजे म्हणतात. तर लग्नासाठीची जी काही प्रक्रिया असते तर या प्रक्रियेमध्ये कॉमनली तो मुलगा जो कोणी लग्नासाठी इच्छुक असेल तर तो पहिल्यांदा कमावता असला पाहिजे, त्याचं स्थिर वेतन असलं पाहिजे, 25, 30, 35 हजारापर्यंत तो महिन्याला कमावता असला पाहिजे, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते चांगलं असलं पाहिजे, सुस्थितीत असलं पाहिजे, त्याच्याकडे उत्पन्नाचं अन्य साधन असलं पाहिजे, समाजामध्ये त्या कुटुंबाची प्रतिष्ठा असली पाहिजे. नाहीतर मग एखादा कुटुंबामध्ये दारू पिणारा असेल तर अशांना ती मुलगी, कारण त्याची गुप्तपणे चौकशी होत असते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर लग्न झाल्याच्या नंतर ते गाव आणि ते कुटुंब, ते वेटाळ त्या मुलीला स्वीकारणारं असलं पाहिजे, त्यांनी तशी हमी दिली पाहिजे. ही एक कॉमन गोष्ट आहे की नाहीतर मग असं होईल की उद्या चालून एखादी अनाथ आश्रमातली मुलगी एखाद्या गावामध्ये सून म्हणून गेली आणि आजूबाजूच्या शेजारच्या बायांना तिला टोमणे द्यायचे की तुझ्या आईवडिलाचा ठाव ठिकाणा नाही, पत्त्या नाही, आणि तिला खालून पाडून बोलायचं. तर हे असं चालत नसतं. त्या ग्रामपंचायतलाही ती जबाबदारी किंवा नगर परिषद क्षेत्र असेल तर त्यांना ती जबाबदारी स्वीकारावी लागते. ही अशी एक ओव्हरऑल माहिती आहे. जसे जसे आपल्याकडे पत्ते उपलब्ध होतील तर तसे तसे आपण त्याचे पत्ते आणि इतर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. बाकी जे काही आमच्याकडे अनाथ मुली आहेत, कुठलं तरी हे आहे, तर ही सगळी फसवणूक करणारी असतात, खोटी माहिती देणारी असतात किंवा काहीतरी यूट्यूबला आपल्या व्ह्यू मिळण्यासाठी काहीतरी कोणीतरी सांगत सुटतं. तर अशा गोष्टीवर शक्यतोवर विश्वास ठेवू नका, हे आमचं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला कोणावर विश्वास ठेवायचा आणि जर आपल्याला कोणी येऊन सहजपणे फसवत असेल तर मग आपल्यासारखं आपणच मूर्ख नाही. तुर्तास हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा विनंती आहे की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. तुमची काही जे प्रश्न असतील ते प्रश्न कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे आपण त्याचा उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. नसेलच काही तर हाय म्हणून तरी कॉमेंट करा, म्हणजे आपल्याला कुठेतरी परस्पर संवादी इंटरॅक्ट होता येईल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.